पट्टण कोडोली(अलाटवाडी) मध्ये ग्रंथवाचन समाप्ती प्रवचन सोहळा संपन्न. कुणाची निंदा करू नका, वाणीनं चांगलं बोला, वाईट बोलू नका, थोरांच्या ठिकाणी नम्र व्हायला शिका, वडीलधाऱ्या माणसांचा मान राखा आणि परोपकार करायला शिका, एकमेकांना निरपेक्ष भावाने मदत करायला शिका, आपला आचार व विचारसरणी शुद्ध ठेवा. या सगळ्याचा परिणाम आपलं अंतःकरण शुद्ध होईल. शुद्ध भावाने देव प्राप्त होतो. देव प्राप्त करून घेण्यासाठी मानवी जीवनाची सफलता आहे, असे विचार गारगोटी तालुका भुदरगड भुदरगड येथील अशोक कौलवकर महाराज यांनी व्यक्त केले. अलाटवाडी तालुका हातकणंगले येथील वारकरी संप्रदाय मंडळातर्फे ग्रंथवाचन समाप्तीनिमित्त आयोजित प्रवचन सेवेत ते बोलत होते. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून कोल्हापूर येथील यादव मठाचे मठाधिपती महादेव यादव महाराज व कोगनोळ येथील उद्धव काजवे महाराज हे उपस्थित होते. प्रारंभी हुपरी येथील चांदी उद्योजक चंद्रकांत विभूते यांच्या हस्ते ग्रंथपूजन करण्यात आलं. गेल्या महिन्यापासून चाललेल्या ग्रंथाचं वाचन आणि निरूपण करणाऱ्या मारुती चव्हाण यांचा कौलवकर महाराज व यादव महाराज यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच प्रवचनकार कौलवकर महाराजांचा माजी मुख्याध्यापक आनंद जाधव यांच्या हस्ते यादव महाराजांचा कल्लाप्पा बाळाई यांच्या हस्ते तर काजवे महाराजांचा महादेव माने यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी कोगनोळी, मौजे सांगाव, मडिलगे बुद्रुक, रांगोळी, लिंगणूर दुमाला, हंचिनाळ, के एस शिरदवाड, पट्टण कोडोली व अलाटवाडी परिसरातील वारकरी भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शाहीर संभाजी माने यांनी आभार मानले.